मागून का कोपरगावमध्ये कोर्टामध्ये जायचं आणि त्या लोकांना स्टे घेण्यासाठी 5 नंबरचं तळं कसं काम बंद पडत त्याच्यासाठी प्रयत्न करायचा. आज तुम्ही बघितलं असेल संभाजीनगरमध्ये हायकोर्टमध्ये त्यांनी किती लोकांना पुढे करून त्याच्यावर याचिका दाखल केलेल्या होत्या, पण त्याच्यावर माननीय आमदार आशुतोष दादा काळेंनी तो म्हणजे याचा लढा सुद्धा जिंकून का कोपरगावचा तो तळं आज सगळ्यांसमोर ते पूर्ण झालेलं दिसत आहे. आज आपण त्यांनी त्यांच्या काळामध्ये आतापर्यंतची हिस्ट्री तुम्ही बघा, सगळ्यात जास्त सध्या नगरपालिकेमध्ये त्यांच्या लोकांची, नगरसेवक सगळ्यात जास्त त्यांचे, प्रत्येक भागामध्ये त्यांचा विरोध आहे. चांगला बघितला असं तुम्ही कोणता पण विकास कामं बघा, कोपरगाव शहराच्या सगळ्या नागरिकांना माहिती आहे, कुठले पण विकास कामं बघा ते खोडा घालण्याचं काम करतात. म्हणजे मला तर असं वाटतं त्यांचा स्वभाव तसा आहे का विकास कामाला खोडा घालणे बस. आज ज्या त्यांच्या काळामध्ये कोपरगाव शहराला 23 दिवसाआड पाणी दिलं, पार टँकरनी पाणी पुरवठा केला. माननीय आमदार आशुतोष दादा काळे आमदार व्हायच्या अगोदर पार त्यांना आपल्या कोपरगाव शहराला विहिरी अधिग्रहण करावं लागलं होतं. आणि आज आमदार आशुतोष दादा काळे झाल्यापासून का जेव्हापासून 5 नंबर तळं कंप्लीट झालं त्या दिवसापासून आपण कोपरगाव शहराला 4 दिवसात नियमित पाणी पुरवठा करतोय. आणि तुम्ही बघितलं असेल आशुतोष दादांनी हे कधी बोललं नाही का मी ते 1 दिवसात किंवा 2 दिवसात पाणी पुरवठा करणार नाही असं कधी बोलले नाही, पण त्याचं काम अजून चालू आहे. 4 नंबर तलावाचं काम अजून चालू बाकी आहे, 3 नंबरचं बाकी आहे, 2 नंबरचं बाकी आहे, 1 नंबरचं बाकी आहे. ज्या वेळेस त्याची सगळ्यांची स्टोरेज कॅपॅसिटी वाढत त्यानंतर नक्कीच आम्ही या कोपरगाववासियांना शब्द देतो का हे काम पाणी आमचं 1 किंवा 2 दिवसात आम्ही पाणी पुरवठा करणार. आणि ज्यांना फक्त कोपरगावचं राजकारण पाण्यावर करायचंय, ज्यांनी आमच्या कोपरगावला फार धुळगाव म्हणून त्यांच्या काळामध्ये संबंध गेलं, ज्यांनी फार भ्रष्टाचाराचा कळस त्यांनी त्यांच्या काळात झालेला आणि त्यांचेच लोक आहे हे तुम्हाला सगळ्यांना दिसतात आहे. आज सुद्धा त्यांचे लोक त्यांच्यासोबत फिरतात आहे, ज्यांनी स्विमिंग पूल खाल्ला, ज्यांनी सायगाव पालखी रस्ता खाल्ला, ज्यांनी बस स्टँडचं वाटुळं केलं, असे लोक आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करताय. अरे तुम्ही सगळा भ्रष्टाचाराचे, ज्यांना सवयच भ्रष्टाचाराची त्यांना असं वाटतं का सगळेजण आपल्या सारखेच आहे. त्याच्यामुळे माननीय आमदार आशुतोष दादा काळेंवर त्यांनी जे भ्रष्टाचाराचे आरोप करताय त्याचा सगळ्यात पहिले आम्ही त्यांचा निषेध करतो. आणि
माणसं कोणते होते? तुम्ही तुमचेच लोक आहेत तिथे, तुमच्याच लोकांनी काम करायचं, तुमच्याच लोकांनी भ्रष्टाचार करायचा, तुम्ही आमदार साहेबांवर आरोप करायचा. तुम्ही विचारा त्यांना. आता इथं हे काम चालू आहे तपोभूमी, ते कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी काम घेतलंय हे तुम्ही बघा. पेविंग ब्लॉकचं काम कोणी घेतलं, कोणता कॉन्ट्रॅक्टर, तुमचा बगल बच्चा आहे तो. डॉक्टर गर्जेच्या समोरचा रस्ता कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी केला? यस धारागाव रोड कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी केला? माझे प्रश्न आहे त्यांना का हे लोक जर तुमचे, तुम्ही काय भ्रष्टाचाराचे आरोप करताय? 28 कामाला विरोध कोणी केला होता?
28 कामं या कोपरगाव शहरामध्ये जे होत होते, कोपरगाव शहराला 14 ते 19 तुम्ही धुळगाव केलं होतं, पण आशुतोष दादांनी निधी उपलब्ध केला. 14 यांचे ते ऑर्डर निघाल्या, वर्क ऑर्डर दिल्या, कामं चालू करायचे कॉन्ट्रॅक्टर लोकांना. अहो खुशाल कोर्टात गेले, लाजा वाटले नाही यांना. जे लोक नगरसेवक होते यांनी सभागृहामध्ये ठराव केले का हे रस्ते कामं नाही केले पाहिजे. म्हणजे जो नगरसेवक या कोपरगाव शहरातील जनतेने आपल्या प्रभागामध्ये कामं करायसाठी निवडून दिला होता, त्याच नगरसेवकांनी असा ठराव केला की कामं होऊ नये, कोर्टात जाऊन स्टे घेतला. आम्ही सगळ्यांना आशुतोष दादांनी कोर्टामध्ये जाऊन हा स्टे उठवण्यासाठी प्रयत्न केले, पण काय त्यांना सुचलं, लगेच लगेच मागं घेतलं. मला त्यांना प्रत्येक वेळेला मी त्यांना प्रश्न विचारतो की तुम्ही कोर्टात गेले का होते आणि माघार का घेतली? तुमची काय घरी पोहोच झाल्यावर झालं का तुम्ही माघार घेतली? हा माझा त्यांच्यावर प्रश्न आरोप आहे. म्हणजे मला एक सांगायचं, 5 नंबरचं तळ ज्यावेळेस होत होतं कोणते तरी लोक उभे केले, आमचं पाणी कमी होईल. अहो सर्वसामान्य शेतकरी माणूस हायकोर्टमध्ये काही इथल्या कोर्टात जाऊ शकत नाही, त्या माणसाला हायकोर्टमध्ये 5-5 10-10 वकील दिले तुम्ही. का आता या कोपरगाव शहरातल्या लोकांना पाणी भेटू नये? रस्ते होणार आहे तर रस्त्यासाठी कोर्टात जायचं. अशा लोकांना तुमच्या माध्यमातून सांगणे एक, सगळ्या कोपरगाव शहरातील नागरिकांना अशा लोकांना घरी बसवा. आमदार आशुतोष दादा जे लोक निवडून देणार आहे, जे लोकांना उमेदवारी देणार आहे त्या लोकांना निवडून देणार. तर परत एकदा सांगतो मी, जर का तुमचा निर्णय चुकला, आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल उभा राहणार आहे नगराध्यक्षाचं, ते लोक जर निवडून नाही आले, यांची मेजॉरिटी झाली कोपरगाव शहरात, आशुतोष दादा दोघांनी निधी आणणार आहे शासनाकडून. रात्रंदिवस तो माणूस पळतो मंत्रालयामध्ये निधी उपलब्ध करण्यासाठी, पण तो निधी जर नगरपालिकेत आला, या नगरपालिकेची एनओसी लागते. आणि जर चुकीच्या लोकांची मेजॉरिटी तिथे आली तर एनओसी भेटणार नाही. आशुतोष दादांनी किती निधी आणू कोपरगाव शहरामध्ये, निधी वापरता येणार नाही, पुन्हा या कोपरगाव शहराचं वाटोळं होईल. म्हणून या
होतं. त्याच्यानंतर ते म्हणतात दादांनी कोणत्या म्हणजे सरकारी इमारतींना निधी नाही दिला. आता तसं जर पाहिलं तर आता कोपरगावमध्ये सर्वात मोठं म्हणजे उप रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, त्यासाठी दादांनी खूप मोठा निधी दिलेला आहे. म्हणजे त्याच्यातून आपल्या कोपरगावच्या गोरगरिबांचा खूप मोठा प्रश्न तिथून मोकळा झालेला आहे. त्याच्याकडे आपल्याला पाहायला लागणार आहे. विरोधकांना मला सांगणं आहे की नुसतं टीका बिनबुडाच्या नका करू, कारण प्रत्येक गोष्टीचं तसं पाहिलं तर आता नगरपालिकेला ज्यावेळेस निधीची गरज होती, काम थांबलेलं होतं, ज्यावेळेस नगरपालिकेची बिल्डिंग होती तिथं फर्निचर असेल, तिथं फायरचं हे असेल, सगळ्या प्रकारचा, त्याच्यासाठी दादांनी 5 कोटी साधारण निधी दिलाय. त्याच्यानंतर जी ITI building, ITI college 2019च्या आधी ज्यावेळेस बंद पडलेलं होतं त्यावेळेस आमदार आशुतोष दादांनी ज्यावेळेस त्याला निधी देऊन ते काम पूर्ण केलेलं. आज तिथं परिस्थिती पाहिला जा, कुणी पण गेलं तर आज तिथं खूप मुलांना तिथं शिक्षणासाठी छोटे छोटे कोर्स आहे त्यासाठी मोठं प्राधान्य भेटलेलं आहे. आणि आज ITI college इतकं सुंदर झालेलं आहे, यांचं कौतुक खरंच आशुतोष दादांना केलं पाहिजे आपण, कारण हे जनतेला पण माहिती आहे, तिथल्या शिक्षण घेणाऱ्या मुलांना माहिती आहे. त्यामुळं विरोधकांनी नुसतं टीका करणं, त्याच्यानंतर त्याचबरोबर आज आपल्या कोर्टाची बिल्डिंग आहे, दिवाणी न्यायालय, त्याच्यानंतर न्यायाधीश निवास आहे, ह्या ज्या बिल्डिंग आहे, त्याच्यानंतर आपलं पोलीस स्टेशन आहे, ग्रामीण पोलीस स्टेशन, ह्या ज्या बिल्डिंग झालेल्या आहेत, ग्रामीण पोलीस स्टेशन वसाहत आहे, ह्या अशी विविध कामं दादांनी केलेली आहेत. त्याच्यातच समाजावाईज आता इतर समाज आहे, न्हावी समाज आहे, त्यानंतर माळी समाज आहे, ब्राह्मण समाज आहे, अशा विविध समाजांना दादांनी बरेच 10-10, 20-20 लाख रुपयापर्यंत निधीची मदत केली.
मला त्यांना सांगायचंय का काम करून घ्यायची जबाबदारी ही प्रशासनाची असते, सीओची असते. जर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी ज्ञात होत्या का इथं खड्डे पडले, इथं भ्रष्टाचार झाला, हे झालं, मग त्यांनी मागच्या 2 वर्षात 5 वर्षात हा प्रश्न प्रशासनाला का नाही विचारला? आज इलेक्शनच्या तोंडावर आले आणि आमदार साहेबांवर काहीतरी टीका करायची. पण याचं मूळ मला जे लक्षात येतंय ते एवढंच आहे की ज्याची बरोबरी करू शकत नाही त्याची बदनामी करायची आणि राजकीय पोळी भाजून घ्यायची, असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मला त्यांना सांगायचंय की तुम्ही जे आरोप केले त्याची संपूर्ण माहिती तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या कॉन्ट्रॅक्टरकडनं घेतली पाहिजे होती का किती कामं मंजूर झालेले, किती टेंडर मंजूर झाले, किती सभागृहांचं काम पूर्ण झाले, आणि मग त्याच्यावर अभ्यास करून त्यांनी या सगळ्या गोष्टींबाबत पत्रकारांना माहिती द्यायला पाहिजे. पण तसं न करता त्यांनी काहीतरी बिनबुडाव्याचे आरोप करायचे, आमदारांना बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा. पण कोपरगावचे नागरिक अतिशय सुज्ञ आहेत. आता पूर्वीसारखी परिस्थिती नाहीये. आता सर्व समाजाला हा शिक्षित झालेला आहे. कोण काम करतं, कोण कामाचा माणूस आहे हे सगळ्यांना ज्ञात आहे. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये या कितीही अफवा, खोट्या बातम्या पसरवल्या तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. कोपरगावची जनता ही विकासाबरोबर जाणार आणि विकासाचं नाव म्हणजे आशुतोष दादा असणार हे कोपरगावच्या जनतेला कळून चुकलेलं आहे. मागच्या 5 वर्षामध्ये अनेक कामं झाली आणि ते योग्य पद्धतीने झाले. आता जसं वीरेंद्र बोरावके यांनी सांगितलं तर एसटी स्टँडचं काम झालं. कशा पद्धतीचं एसटी स्टँडचं काम झालं? उलट, म्हणजे ज्या दिशेने गाड्या येतात त्याच्या उलट्या दिशेला त्यांचं स्टँड आहे, अशी परिस्थिती. आणि मग अशा परिस्थितीत जर ते आमदार असते त्यांनी तसं स्टँड केलं तर याचा अर्थ त्यांचं काम पण सगळं उलटच असणार आहे. त्याच्यामुळं कोपरगावची जनता आता सुज्ञ आहे. कोपरगावची जनता